नमस्कार शेतकरी बांधवांनो, ऊसाच्या वाढीसाठी आणि आपल्या ऊसाचे उत्पादन वाढावे म्हणून आपण वेगवेगळे उपाय करत आहे. पण आज आपण अशा एका हार्मोनविषयी बोलणार आहे ज्यामुळे आपल्या ऊसाचे वजन आणि गोडी आणि त्याचबरोबर आपल्या ऊसाचे अधिक उत्पादन आपल्याला मिळणार आहे. तर त्या हार्मोनचं नाव आहे सिक्स बेन्झिलॅडिनाईन. तर आता सिक्स बेन्झिलॅडिनाईन म्हणजे काय आपण ते जाणून घेऊया. सिक्स बेन्झिलॅडिनाईन हे एक सायटोकायनिन वर्गातील वनस्पती वाढवर्धक आहे. हे ऊसाच्या पेशीमध्ये विभागणी वाढवून त्याचा चांगल्या प्रकारे विकास घडवून आणते. सिक्स बेन्झिलॅडिनाईन म्हणजे सिक्स बे, तर हे पाण्यात विरघळत नाही, तर त्यासाठी आपल्याला एक सॉल्व्हंट मिळतो. तर त्या सॉल्व्हंटमध्ये ते विरघळून घ्यायचं आहे, नंतर आपल्याला त्याचा फवारणीसाठी वापर करायचा आहे. सिक्स बेचा वापर मी आता आपल्या ऊसावरती करतोय. तर आता ऊसावरती याचे आपल्याला काय फायदे होणार आहेत ते जाणून घेऊया. ऊसाच्या वाढीचा वेग वाढतो, ऊसाचे अंकुरण जलद होते आणि ऊसाची वाढ जोमदार होते. ऊसामध्ये फुटव्यांची संख्या वाढते, अधिक फुटवे म्हणजे अधिक उत्पादन. ऊस जाड आणि गोडसर होतो. ऊसामध्ये साखर निर्मिती वाढते, पाने अधिक हिरवीगार व निरोगी राहतात. पिकांमध्ये प्रकाश संश्लेषण चांगले होते, कांड्यांची लांबी आणि वजन वाढते, प्रति एकर उत्पादन जास्त मिळते. तर अशा प्रकारे आपल्याला याचा वापर केल्यानंतर फायदे मिळणार आहेत. तर आता याचा डोस आपल्याला एका एकरासाठी दोन ग्रॅम ते तीन ग्रॅम घ्यायचा आहे. तर शेतकरी बांधवांनो, नक्कीच मी या फवारण्याचा रिझल्ट तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल आणि असेच व्हिडिओ जर तुम्हाला बघायचे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.